पूरग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्या, अन्यथा मंत्रिमंडळाला स्वस्थ बसू देणार नाही, असा इशारा माकपाच्या वतीने करण्यात आला.
सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसानं आणि पुरामुळं ग्रामीण भागात अक्षरशः हाहाकार माजला आहे. गावच गावं पाण्याखाली गेल्यानं शेतमालांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून जनावरं सैरावैरा धावत सुटले आहेत. शेतकऱ्यांची पिकं वाहून गेल्यानं होत्याचं नव्हतं झालं आहे. मात्र प्रशासन केवळ कागदोपत्री पंचनामे करून थातुरमातूर उपाययोजना करत असल्याचा आरोप करत प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामा करून तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी व अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं करण्यात आली आहे. दरम्यान राज्य सरकारकडे लेखी निवेदन सादर करताना पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तात्काळ प्रशासकीय उपाययोजना करण्यात याव्यात, अन्यथा मंत्रिमंडळाला स्वस्थ बसू देणार नाही असा इशारा माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी दिला आहे.
आणि बांधावर थांबून बघतो की शेतकऱ्यांनी आपली वेदना, आपला दुःख या ठिकाणी मांडला. डोळ्यामध्ये पाणी आल्यासारखी या ठिकाणी त्यांनी व्यथा या ठिकाणी मांडलेली आहेत. जवळजवळ सर्व हे आसपासच्या गावाला मिळून 250 एकर जमिनीचा ऊस हा पाण्याखाली गेलेला आहे. शेतकरी रडतो या ठिकाणी. अजून सुद्धा प्रशासन बांधापर्यंत पोहोचत नाही. फक्त प्रशासन ऑफिसमध्ये बसून आणि आपल्या कार्यालयामध्ये बसून त्या निर्णय घेत आहे, परंतु शेतकऱ्याच्या बांधावर तो प्रशासन पोहोचत नाही. तर या शेतकरी परमेश्वर या ठिकाणी बोलतात की सर्व येऊन आमचे पंचनामे झाले पाहिजे आणि जो नुकसान झालं आहे आम्हाला ते नुकसान मिळायला पाहिजे. ही शेतकऱ्याची वेदना आहे. म्हणून माझा सोलापूरच्या प्रशासनाला, माननीय कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे, प्रांतांना विनंती आहे की तुम्ही बांधापर्यंत पोहोचा, हेलिकॉप्टर घेऊन जावा किंवा काय यंत्रणा घेऊन जावा, परंतु त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करा, त्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसण्याचं काम करा. इतकाच सांगायची किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी विचारण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेली आहेत. पाणी वाढतंय या ठिकाणी, अजून पाण्याची पातळी या ठिकाणी वाढते.
दरम्यान दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर, वडकबाळ, कवठे परिसरात माकप आणि अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं पूरग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेऊन पाहणी दौरा आखण्यात आला होता. या शिष्टमंडळात कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली माकपचे विल्यम ससाणे, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, दीपक निकंबे, सुलेमान शेख, जावेद औटी, वसीम मुल्ला, आपाशा चांगले आदींचा सहभाग होता. दरम्यान दिलेल्या निवेदनात सरसकट नुकसान भरपाई द्यावी, सोलापूर जिल्हा ओला दुष्काळग्रस्त घोषित करावा, हेक्टरी 1 लाख रुपयांची मदत द्यावी, घरात पूर पाणी शिरल्यामुळे प्रति सदस्य 10,000 रुपयांची त्वरित मदत द्यावी, शेतकऱ्यांना प्रति जनावर 50,000 रुपये इतकं अनुदान द्यावं अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे.